आज आपण महाराष्ट्रातील एक खास उत्साहाविषयी बोलणार आहोत. गणेशोत्सवाचा उत्साह शिगेला पोहोचलेला असतानाच घरोघरी गौराईच्या आगमनाची लगबग सुरू झाली आहे. मंगलमय वातावरणात ढोल ताशांच्या गजरात आणि पारंपरिक गाण्यांच्या सुरात गौराईचे स्वागत केले जात आहे. सुख, समृद्धी आणि सौभाग्याचे प्रतीक मानल्या जाणाऱ्या गौराईच्या या आगमनाने प्रत्येक घरात आनंदाची लहर पसरली आहे.
गणेशोत्सवाच्या धामधुमीत गौराईचे आगमन हा एक महत्त्वाचा भाग असतो. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात हा उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षात अनुराधा नक्षत्रावर गौराईचे आगमन होते आणि त्यानंतर सलग 3 दिवस हा सोहळा चालतो. पहिल्या दिवशी गौराईचे आगमन, दुसऱ्या दिवशी पूजा आणि तिसऱ्या दिवशी ज्येष्ठा गौरी नक्षत्रावर तिचे विसर्जन जाते. दोन भगिनींच्या रूपात आणि त्यांच्या मुलांसोबत गौराईची पूजा केली जाते. या उत्सवादरम्यान प्रत्येक कुटुंबात खास पद्धतींनी नैवेद्य तयार केला जातो. काही ठिकाणी चिंबोळ्या, खीर आणि पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो, तर काही ठिकाणी गोड आणि तिखट पदार्थांचा बेत असतो. गौराई हे केवळ एक दैवत नसून ते समृद्धी, मंगल कार्य आणि सौख्याचे प्रतीक आहे. म्हणूनच प्रत्येकजण आपल्या घरात सुख, शांती आणि भरभराट यावी अशी कामना करतो. या मंगलप्रसंगी नातेवाईक आणि मित्रमंडळींना प्रसाद आणि शुभेच्छांचे खास आमंत्रण दिले जाते. या 3 दिवसांच्या काळात सर्व कुटुंब एकत्र येतात, आरती करतात आणि पूजेमध्ये सहभागी होतात.
गौराईच्या या आगमनाने आपल्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येवो हीच सदिच्छा. तुम्हीही तुमच्या कुटुंबासोबत हा उत्सव साजरा करीत असाल. गौराईच्या या पवित्र क्षणाचा आनंद घ्या आणि आपल्या पारंपरिक संस्कृतीचा अभिमान बाळगा.